नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय माहिती आहे, राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव तीन टक्के महागाई भत्ता परत लांबणीवर गेला आहे, कारण निधी वितरणामध्ये डी एसाठी तरतूद करण्यात आली नाही आहे. महिनाअखेर सर्व विभागांना निधीचे वितरण करण्यात येते. यामध्ये राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव डी ए करता आवश्यक असणारे निधीचे वाटप करण्यात आले नाही. त्यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांचा वाढीव महागाई भत्त्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. महिला व बालविकास विकासासाठी आव आवश्यक असणाऱ्या निधीच्या वाटपासाठी सर्वाधिक निधीचं वितरण करण्यात आल्याने निधी शिल्लक न राहिल्याने राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव महागाई भत्त्यासाठी पुढील महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. वाढीव डी एचा निर्णय आता पुढील महिन्यापर्यंत लांबणीवर. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार दरती वाढीव तीन टक्के म्हणजे एकूण त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता लागू करण्याचा निर्णय निधी अभावी पुढील महिन्यापर्यंत लांबणीवर गेला आहे. सात महिन्याची थकबाकीसह वाढीव डी एचा लाभ मिळणार. माहे फेब्रुवारी महिन्यात वाढीव तीन टक्के डी ए सह माहे जुलै दोन हजार चोवीसपासूनच्या सात महिने थकबाकीसह महागाई भत्ता अनुदान करण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.